Bombay blood group organiser India व प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ यांच्या संयुक्त जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ व आयु संयुक्त जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. Bombay blood group organiser India यांनी आयोजन केले होते. मानवी जीवनात रक्तदान हे श्रेष्ठदान असून प्रत्येकाने रक्तदान करावे. रक्तदानाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासता येते. या संकल्पनेतून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. रक्तदान शिबिराचे आयोजन अध्यक्ष विक्रम यादव, कीर्ती कांबळे व ग्रामपंचायत सदस्य वैभव सरवदे, अशोक कांबळे, गोरख डेरे ढेरे, गजानन कांबळे, रमेश कांबळे, धीरज कांबळे, अतुल गाडे, अनुज ढेरे, प्रशांत नांगरे, मृणाल गायकवाड, प्रणव ढेरे यांनी केले होते. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.